राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अजब सोहळा, अजब सोहळा, माती भिडली आभाळा. गारंबीचा बापू लई जुना पिक्चर आहे मराठी, हा आमच्या काळातला, त्याच्यातलं हे गाणं आहे. आणि का कोणाला माहिती काय दिग्दर्शक असते आणि किंवा त्यांना कळलं असेल की पुढं इतकं बेकार युग येणार आहे, त्यांनी ती वेदना, ते दुःख त्या गाण्यात समाविष्ट केलेलं आहे लोकांनी. हा, जुनं ते सोनं, जुने पिक्चर बी एक नंबर असतात, काय विषय नाही. आजची जी घटना आहे ना, आपण डायरेक्ट त्या घटनेवर जाऊ. आता ही ते प्रेम बिम तसलं काय नव्हतं, तुम्हाला सांगतो, प्युअर ठोकाठोकी होती, प्युअर लफडं होतं. आणि समाज माध्यमांनी किंवा मीडियाने सुद्धा जे आहे, जे असतं ते लोकांच्या पुढं सांगितलं पाहिजे. त्याला उगाच प्रेमाचं नाव द्यायचं ही प्रेम असलं नसतं. काय नेमका विषय तुम्हाला इसकाटून सांगतो. छत्रपती संभाजीनगर, त्यातलं पैठण तालुका आहे आणि पैठण MIDCच्या परिसरात घडलेली घटना आपल्याला आज बघायची. नवनाथ जगदाळे, तरणा बांड पोऱ्या, 22-23 उसळतं रक्त, एकदम असा हरणावाने टनाटन उड्या घेणारा आणि उंची पोरी शरीर यष्टी, 5-5.5 इंचाचा नांगूर, हा सगळं ते गरजेचं आहे, ते सगळं असतं त्यांच्याकडं. आणि अपेक्षा शरीर धर्मानुसार, शरीराचा एक धर्म असतो, ज्या त्या वयात शरीर हे जी ती गोष्ट मागतंच, हा, आणि त्याला ती गोष्ट मिळवून देणं म्हणजे त्याला म्हणतात लग्न संस्था. हे सामाजिक बांधिलकीतून लग्न आपण म्हणतो, काय माहिती आहे का लग्न म्हणजे नेमका प्रकार? <coughs> माणूस हा आपल्यासारखाच एक जीव निर्माण करतो आणि तो जीवाला इतका जीव लावतो आणि तो त्याचा शेवट जीव घेतो, असा एक प्रकार म्हणजे लग्न. त्याला संसार म्हणतात. न संपणारी गोष्ट, कायम कमतरता असते संसारात, आयुष्य संपून जातं पण संसार संपत नाही. हे करण्यासाठी काहीतरी विशिष्ट सामाजिक ही समाजाच्या दृष्टिकोनातून ते ही गरजेचं बी लग्न संस्था. दोन जीव एकत्र आले पाहिजेत, मग ते दोन जीव भिन्नलिंगी स्त्री आणि पुरुष, समाज मान्यतेने मान्यता द्यायची, अक्षता टाकायच्या, त्याला मंत्र मानायचे, कुठं काय प्रदक्षिणा घ्यायच्या की बाबा तुम्ही दोघं एकत्र संसार करा, आम्हाला बुंदी खाऊन द्या आणि घरी जाऊ द्या, बाकी डोक्याला ताण नाही करायचा. हा, लग्नाला 12 टेम्पो आहेत, घटस्फोटाला कुणी नाही दादा हो. तुम्ही समजून घ्या लग्न म्हणजे काय आणि योग्यपणे. पण ती जी गरज समाज मान्यतेशिवाय जी लोक आतून गपचीप अंधारात काळोख्या रात्री एकमेकाच्या संमतीने बागवतात दोन शरीराची, त्याला म्हणतात अनैतिक संबंध. एवढं तुमच्या डोक्यात आलं. आता हा मॅटर नेमका काय बघू आपण. आता नवनाथ उगले जास्त काय पैसे कमीत नव्हता, कुठे इकडं काम कर तिकडं काम कर, पण ती 200-400 रुपये 500 रुपये, आता कुठे बी काम केलं की कष्ट करावं अखेर का 500 ते मिळतात. मग गरीब परिस्थिती आहे, आपण कसं वागलं पाहिजे, काय वागलं पाहिजे. पण ती इतकं तुंबाळलेलं होतं तुम्हाला सांगतो की काय करू बुवा आता आणि कसं करून कुठं करू, हा त्याचा डोक्यात विषय होता. मग लाईन मारणे हा प्रकार त्यातून आला. ते निसर्ग सुलभ भावना आहे ती, असं समजून चला. पोरगी तर पटली बुवा एक, शनी नुसतं बघाय आधी ही अशी नुसती बघत यात तुम्हाला सांगतो. आधी पहिली टेप आहे ना, नुसतं राखा राखा बघायचं, वाखा वाखा बघायचं. हा काय आहे का कुठं सापट, नांगरायला जमीन कुठे भेटते का, फुकाट मिळी तर फार चांगलं आहे, एकात का असाना, कशी बी तयारी यांची. त्याला जमीन मिळाली बा. नीता उगले पोरगीच त्याच्याच वयाची. आता ही पोरीचा विषय आणि ती फोटो ते ओरिजिनल बरं का त्यांची थंबनेलला. ही नीता उगले ना, ही बी काय कुठं बाकी ट्रॅक्टर कोण नांगरून घेत नाही, ती नांगराच्या शोधात होती. पण इज्जत होती आडवी, आई वडील होते, किंवा लकावा लग्न व्हायचं आणि कवा थोडा चुटका हाणून घ्यावा आधीच, काय नेमका विषय असं थोडा बघून घ्या, एक्सपिरियन्स म्हणून केअर करतात बरीचशी पोरं आजकाल. आणि मग जुळलं, जुळायला काय टाईम लागतो का? हे कुठल्याही प्रकारचं प्रेम नव्हतं, हे फक्त म्हणायला होतं की मला तुला आवडते आणि तुझ्यावर प्रेम आहे. तिने म्हणायचं तुझ्यासारखाच मला चांगला कोरा करकरीत फाळ पाहिजे होता नांगरायला, बरं झालं भेटला, वाटोळं झालं फार. यांचं जे शरीर संबंध आहे हेच मुळात शेतकऱ्याच्या पिकाच्या आत चालू झालं. तिथं काही लोरला पैसे द्यावं लागत नाही. ही गावाकडचा विषय वेगळा असतो. दुमसा दुमशी म्हणतात त्याला. हा ती मराठी शब्द तुम्ही आपले मराठीत इतकी ताकद आहे की ही लय शब्द बुडायला लागले आता, पण ती आता त्याला त्या शब्दांना जिवंत करणं माझं काम आहे. पालवी फुटते पुढं ऑटोमॅटिक. धुमसा धुमशी बेकार का काम. धुमसायला चालू केल्यानंतर तिला त्याच्या स्पर्शाचा हे झाला, अनुभव झाला. आईला पुरुष सुख पुरुष सुख काय असतं ते हे असतं का? ते मला आईला स्त्री सुख, हो, काय काय मऊ मऊ, काय काय गरम गरम, काय असं असतं का? हे सगळं करत असताना त्यांच्या एक डोकं दोघांच्या, आणि हिथंच माणूस फसतो बरं का, ध्यानात ठेवा. ही तुम्हाला ऐकायला गोड वाटत असेल पण ध्यानात ठेवा, एखादा गुन्हा, एखाद्याचं मरण कुठं लपलं असतो आणि काही नाही, कोर्ट फेल होऊन द्या, तुमचं न्यायव्यवस्था फेल होऊन द्या, तुम्ही वरचं जे कोर्ट आहे ना, आहा हा हा, खतरनाक. देवाची काठी तर त्यापेक्षा खतरनाक. कवा पडन, आवाज करीत नाही, काय नाही, अशी पडते की तो माणूस इतका कोलॅप्स होतो, उठूच शकत नाही लाईफ टाईम. हा, त्याच्यामुळं नीतीने वागा ही सगळ्यात गरजेचं आहे. ह्या दोघांचे शारीरिक संबंध अशा पद्धतीने चालू झाले की सुरुवातीला लय काळजी घेतली जायची. हा, सुरुवातीला टमरेल भरलं ना की आत शिरायची, टमरेल डायरेक्ट अर्धा तासाने बाहेर निघायचं. हा, टमरेल म्हणजे तुम्हाला कळतं का, संडाचं डबडं असतं त्याला टमरेल म्हणतात, टरमाळ म्हणतात. लोकांच्या नंतर तुम काय राहत नाही, झाला बोबाटा. आणि गावाकडे बोबाटा एक नंबर होतो. घरचं खायचं आणि बाहेरचं गायचं, अशी लय लोक असतात चौका चौकात बसलेली. ह्याचं असं आहे, त्याचं तसं आहे, अमका तमकाची पोरगी बिघडली बरं का, अरे दिवसा डावळ्या ऊसात अर्धा पाऊण तास शॉट होत असून त्याला आहेत मका खोरदाळ खोरदाळ टाकली यांनी. अशा प्रकारच्या गावच्या चर्चा, बोबाटा झाला आणि बापाच्या जशी कानावर ही गोष्ट पडली त्या पोरीच्या, ते ते बायकोला म्हणला, इकडे आवला खाती सासू सुनाच्या मालिका बघ, तुला रानात काम करायला नको काय नको, तू फक्त तुझ्या पुरीला तरी सांभाळायला पाहिजे होतं. आता नवऱ्याला दुसरी जागा नाही जात. त्यांनी बायकोला सांगितलं, बाबा ही पोरगी दापणं, पोरगी ही माझ्या पार दाढीला कांदो मिशाला कांदे बांधले हिनी, अजिबात नाही जमायची, हिचं उरकून टाकलं पाहिजे. नवरदेव बघितला, साखरपुडा झाला. साखरपुडा जसा झाला तसा नवनाथ जगदाळेला तिला म्हणला, तुझं माया 100% ना. ती म्हणली, ती काही चित्राची गोष्ट आहे का, माझं तुझ्या 100%च, आपण पळून म्हणलं तरी जाऊ. यांनी विचार केला, पळून जायचं, लग्न करायचं, पोरगी तयार आहे सगळे. पण त्यांनी सैराट पिक्चर बघितला असं कदाचित, आईला मला पळून गेल्यावर हल्ले होतात बाबा, एवढं सोपं नाही पळून जाणं. हा, खिशात किती पैसे त्याच्यावर तुमची किंमत ठरती बाहेर. हा, रुपया नसला तर कंडक्टर अलीकडच्या स्टॉपला उतरवतो, पुढं नेत नाही. ही व्यवहारिकता आहे. पळून जायचं म्हणल्यावर घर आलं, कपडे आलं, संसार आलं, भांडे आलं, हाताला काम आलं, रोज खर्च काय जागा, देह तर जागावला पाहिजे ना. हा, नुसत्या दुमसा दुमशिव चलतंय काय सगळं? अजिबात नाही. ही लोक विचार करीत नाही. मग त्यांनी म्हणलं आईला 2-3 लाख 2 लाख रुपये तरी पाहिजे, माझ्याकडे काय पैसा नाही बा एवढा. ती म्हणली माझी मी पण हातबले, काय करावं काय करावं, त्याला काय पैसे जमले नाहीत. लग्नाची तारीख जवळ आलं, पोरीचं लग्न झालं. नवनाथ राहिला, जगदाळे राहिला गावालाच, पोरगी गेली नांदायला. नांदायला गेले नवीन नवरदेव मरणाचा खुश, सुंदर मुलगी, पांढऱ्या शेपीत मुलगी, मग गोरी केली म्हणजे कसं होतं, पोरं पुढं गोरी होत्या ना आपल्याला, ही ते त्याच्या त्या नवरदेवाचा विचाराचा काय गुन्हा नाही याच्यामध्ये. हा, तो आपला खुश, गाव जेवून गेले, बहारो फुलं बरसाओ, मेरा महबूब आहे, मेरा महबूब ऑलरेडी सेकंड हँड आहे, त्याला माहीतच नव्हतं. आणि बऱ्याच जण तसंच सध्या सध्या कोरा खटमाल मिळणंच अवघड झालेलं आहे. आणि आता बोलायचं नाही काय नाही, दाखली मुठ 1.25 लाखाची आणि चला पुढं म्हणायचं, डोक्याला ताणच करायचा नाही अजिबात. दिवस लय बेकार आहेत सध्या, मुलांना लग्न जमत नाही.
झालं, प्रपंच चालू झाला. ती पोरगा तिचा नाव नवीन नवरदेव होता प्रशांत म्हणून, लय जीव लावायचा बायकोला, घरातली मंडळी चांगली. हा म्हणजे असं कधी कधी काय होतं, एखाद्याचं नशीब लय चांगलं असलं ना त्याला माणसं साईडची वाईट मिळतात, आणि एखाद्याचं नशीब समजा लयच बंगार पोरगी, नवरा बिन ती गाडी बिन ती सोन्याचा हरण बिन, गावात आली ना यात्रेला येऊन द्या, नाही तर दिवाळीला येऊन द्या, चायला तेव्हा ती आणि बघितली का आणि हा हिला एवढी पोरं फिरवली पण काय नवरा देख नाही मला, असं बी असतं बरं का. हा जाऊ द्या बरं द्या, आपल्याला काय करायचे. सगळं व्यवस्थित चाललं असताना काही दिवस निघून गेले, त्यांना सोन्यासारखा एक मुलगा झाला. 5-6 वर्षाचा प्रपंच झाला, मुलगा झाला 4 वर्षाचा, म्हणजे 4 वर्ष वय होतं, 6 वर्षाचं. ह्या 6 वर्षादरम्यान न्यू हॉलंड आणि न्यू हॉलंड एक ट्रॅक्टरचं नाव आहे तुमच्या माहिती सांगतो, आणि जॉन डिअर एक दुसऱ्या ट्रॅक्टरचं नाव आहे. शो जगदाळे म्हणजे तुम्ही जॉन डिअर समजा, हा हिरव्या कलरचा खतरनाक फाळ त्याचा ट्रॅक्टरचा आधीपासूनच चालू केलेला होता ते नांगरायला. ही काय करायची, यांचं मिठाड काय तुटलं नाही. हे मिठाड जे होतं ना, माहेराला गेली की तो जगदाळे तिकडून रानात चला रानात धिंगाणा नुसता. आता ह्याच्यामध्ये काही बारीक सारीक गोष्टी असतात, तुम्हाला सांगतो. प्रत्येक पुरुषाची शरीर संबंध करण्याची जी प्रक्रिया आहे ती वेगवेगळी असते. तुमच्या पाठीमागं रानातलं काही काम असून द्या, शेतीतलं काम असून द्या, नोकरी असून द्या, व्यवसाय असून द्या, ही गणगण आहे ना, माझं ऐका येड्याचं, ही सगळी जी गणगण डोक्यातली पुरुषांनी सांगतोय लग्न का तुटत्यात, ही गणगण संध्याकाळी बायकोच्या बेडरूममध्ये झोपायचा टाईम झाला किंवा तुमचा संबंध, ही गणगण अख्खी बाहेर, फोनसुद्धा स्विच ऑफ. माझा ऐका, हे जर माणसाने डोक्यात ह्याच्यात ठेवलं ना, त्याचा त्याच्या प्रपंचावर त्याच्या वैवाहिक जीवनावर परिणाम होतो आणि भयंकर लाथाळी होत्यात. हा पैसा पाणी सगळं जाग्यावर राहतं, काहीतरी होऊन जातं. हा हे असा विषय. ही तिकडं जी निवालन रोजचा रोज नांगारतोय, ही इकडं आले की जॉन डिअर लावायची, हा नव्या कोऱ्या फळात. ही आपलं याचं काही लग्न झालं होतं, ही आपलं तयारच. आणि ती मला तुझ्यावर लय प्रेम आहे, तुझ्याशी विचार कर, तुझ्याशी मी लग्न पण करू शकत नाही, योग्य वेळेची परिस्थिती वाट बघतोय, पण मी तुला आपण पळून जाऊन लग्न करू, असं करू. आता याला 4 वर्षाचं पोर आहे, तरी अक्कल हा नावाचं देवान दिलंय ना, म्हणजे ध्यानात ठेवा, हा 5.5 इंच 3 इंचा पाय किती याचं काय होतं आणि कसं होतं, ही फक्त इंचासाठी जगत होते. यांच्या डोक्यात काही नव्हतं, समाज व्यवस्था नव्हती, आपल्या आईबापाची इज्जत आबरू काही नव्हतं, काही नव्हतं. हा हे या स्टोरीतून घ्या तुम्ही. दुसरी गोष्ट, तिथं नांगारलं की चालले परत मग सासरला नांदायला. अशा प्रकारची भंगार आणि भिकार चोट अशी अवलाद त्या आईवडिलांना पोटी झाला मला ही नीता उगले. आणि चालू 4 वर्षाचं सुंदर गोंडस पोरग.
आला असत्यान 10-5 रुपये याच्यातून गाय ऐकून म्हणा किंवा काय खर्च करून. म्हणला आता आपल्याला लग्न करायचं, पण ह्या लग्नाचा जो मेन अडसर आहे, उद्या कोर्टात झालं काय गेलं, कायद्याची नॉलेज तरी घ्यायचं ना, कायद्याचं नॉलेज घेत नाहीत लोक. त्या मुलाला आहे तसा त्याच्या बापाच्या तावडीत सोडून 4 वर्षाच्या इनी पळून जायचं, इनी किंवा साक्षुरत लग्न करायचं. कायदा तिच्या बाजूने आहे बुवा, काय गाड्याचं काय चालतंय बुवा. आता लवकरच पुरुषांसाठी पण कायदा येतोय, संपूर्ण देशातलं वातावरण तर आपल्याला एक कायदा आला ना बस, कोणती बी चांगल्या महिलांसाठी अजिबात नाही. मग आम्हाला माहिती आहे पुढे लय हुंडाबळी झाल्यात, पण एक कायदा पुरुषाच्या बाजूने होणं गरजेचं आहे. ज्या महिला ह्या कायद्याचा आधार घेऊन वाकावली यांनी 498 काय घरगुती हिंसाचार काय हेन तेन, पोलिसांचा दोष नाही, पोलीस कायदाच फॉलो करतात. हां, नवऱ्यांनी किती तक्रारी द्या, काय हाणत्यात, मारत्यात, पोत्यात घालत्यात, ड्रममध्ये घालत्यात, कापून टाकत्यात. आता कालची तुलनी काळभोरची मारत्यात बाया डायरेक्ट. एक कायदा येणं त्या स्त्रियांना एक कायदा पुरुषाच्या बाजूने आला ना 100% तुम्हाला सांगतो ह्या घटनांच्या बराच फरक पडेल. पण आता कोण मायबाप सरकार असेल त्याचं काय नाही, आपलं अजिबात नाही. काय राम राम रामपाऱ्यात त्याचं नाव घ्यायचं, आपलं रामकृष्ण हन्ने म्हणलेलं कधी चांगलं सरकारचं नाव घेण्यापेक्षा असं असतं. या घटनेमध्ये तो म्हणला आपण आता लग्न करू, कायद्याची माहिती नाही काय नाही. <clears throat> ह्या आपल्या आडसर हा पोरगा आहे म्हणला 4 वर्षाचा. तुम्हाला खोटं वाटन, ती श्रीकृष्णाचा अवतार लहान मुलगा 4, या दोघांनी तो पोरगा गळा दाबून मारला. हिचं ही आई होती, ती म्हणली मी थांबते पण माझी काही ही होणार नाही ताकद. बरोबर आहे ना, ज्याने जन्म दिलाय, ज्याच्याकडे बघून ती किकाळ्या मारते, ज्याच्या बघून बघून आई त्यात समाधान, ती पोरगा आई नाही त्याला ती धाडस नाही आलं, म्हणजे तू मार मी बघते. अहो ते मारल्यासारखंच झालं, त्याला काय येतं हां. त्या नवनाथ जगदाळ्यांनी तो पोरगा मारला दोघांनी मिळून, म्हणजे ते असं झालं तसं झालं. लय ही केस इतकी खतरनाक आहे तुम्हाला सांगतो. त्या गळ्यावरचे वन काय झाला विषय काय, पोलिसांनी त्या घटनेची दखल घेतली. पैठण पोलीस स्टेशनचे विशेष आभार की त्यांनी इतकी परफेक्ट केस बांधली की हा मृत्यू नैसर्गिक नाही, हा मृत्यू कुठल्या आजाराने झालेला नाही, की ही हत्याचे. त्यांनी संपूर्ण घटनेचा छडा लावला, त्यांच्या दोषारोपपत्र दाखल केलं. कोर्टाने त्यांना तो विषय घडल्यानंतर ते लहान मुलाची हत्या केल्यानंतर 1.75 वर्षांनी 16 वर्षाची सक्त मजुरी ह्या नवनाथ जगदाळेला आणि नीता हिला 2.5 वर्ष सजा. काय माहिती आहे बाबा ती कोर्टाच काय नाही, आपलं काय नाही. ती 2.5 वर्ष आणि ते 16 वर्ष पूर्वी जन्मठेप लागली. ते गेला आतमध्ये, ही राहिली बाहेर.
पण नवरा ती एवढं सोनार लेकरू म्हटलं, नवऱ्यानी सासरवाडीनी ही गाडी म्हणली जाऊन द्या गाडी, आम्हाला गरज नाही अशी अवलाद. ही पोराला मारते म्हणले आपलं काय काय हे केलं, हे लपडं बिपडं सगळं उघड झालं, सगळ्या परिसरात चर्चा झाली. दिली हाकून. हाकून दिल्यावर ती आली, कुठं जाणार दुसरी? आता आईबापाला भावाला सांभाळणं गरजेचंच आहे ना, ती कुठं जाणार आहे तवा? आणि नाहीतर मग ती गट सोडून म्हणतोय, हक्क सोड पत्रक लाख लपडी असतात, ती सह्याची गरज बुवा. जगाच्या लाजकात सांभाळा, जा लोकाच्या कामाला जाऊन जगा, काय त्याच्यापेक्षा तुम्ही लय दिवे लावून आलाय. त्यांनी सांभाळली. काळ पुढं सरकला, 4-5 वर्षाची सजा त्याची काटली, म्हणजे त्यांनी जन्मठेप जी लागली होती, जे नवनाथ जगदाळेनी, पॅरोल सिस्टीम असते कायद्यात, कायद्यातले पळ वाटाय तुम्हाला सांगतो की काही बाबा महिनाभर, 1.5 महिना, 40 दिवस ते कायद्याला सोडतात आणि त्याला पॅरोलवर बाहेर आलं म्हणतात. आणि ते 40 दिवस झालं की ठराविक तारखेला परत आत जावं लागतं, कारण सजा मोठी असते, सजा कट करायची. आणि ती लोक कैदी बाहेर बी येतात जातात, हा असं बी असतं. त्याला सोडला होता, ते सोडला ना की हिला पहिल्यांदा कॉन्टॅक्ट करायचा. बघा 3 इंचा पायी लोकांनी काही केलं, यांनी काय केलंय बघा. आता आला की बाहेर तिला, तू लिव्हिंगमध्ये राहू आपण महिनाभर, परत दुमशादुमशी चालू यांची. हा त्या बाईचं ते नवना सोडून दुसरीकडे कुठं आणि ते संबंध होतो का नाही ह्याची आपल्याला कल्पना नाही, माहिती उपलब्ध नाही. पण आत आहे तर आत, पण तो बाहेर आला दुमसादुमशी रूम घेऊन चालू, रूम घ्यायचे भाड्याने, तिकडे दोघे राहायचे एकत्र. हा मोकळंच रान झालं होतं आणि चांगलं दिवेला होतं. श्रीकृष्णाची बाळकृष्णाची हत्या केली होती. हा हे पाप डोक्यावर घेऊन जगणं फार भयंकर आहे तुम्हाला सांगतो. आता एवढं सगळं झाल्यावर शेवटी एक वस्तू ते विसरली, त्यांच्या ते ध्यानी म्हणे नाही ते काय कर्मा किंवा नियती, नियतीचं सहज लक्ष गेलं. आईल चांगलं चाललंय, पोरगं मारलंय, लग्नाच्या आधीपासून दुमसादुमशी चालली या, काहीतरी कार्यक्रम केला पाहिजे, नियती त्याला काय सोपं आहे का ते? बर बर बर. मग तिथं विशेष नजर पडली, तिने ती नियतीचा खेळ जो म्हणतो ना ते तिने घडवून आणला. बघा सगळं अशा पद्धतीने चाललं, ह्यांनी समाजाला कोलून दिलं ह्या दोघांनी. आणि मी म्हणतो यांनी काही करावं त्याबद्दल आपला वाद नाही, त्यांच्या पाठीमागं आहे. त्या लहान बाळाची 4 वर्षा मुलाची हत्या नव्हती करायला पाहिजे. हा हे पाप धुतलं जाण्यासारखं नव्हतं, म्हणून नियतीला दखल घ्यावं लागली. आणि काय घडलं आणि कसं घडलं बघा पुढं. दिनांक 28 मार्च 2025 या दिवशी 40 दिवस बाहेर राहिल्यानंतर त्याला जमा व्हायचं होतं, म्हणजे कुठं तुरुंगात, ह्या जगदाळेला. तो बाहेर होता, 40 दिवस दुमसादुमशी झाली होती, खुश झाला होता, पण तो नर्वस होता, तो नाराज होता, तो टेन्शनमध्ये होता. म्हणला आता काय 5-6 महिने परत ही नाही, ही काय जिंदगी आहे का म्हणला, अशी दुमसादुमशी रोज पाहिजे म्हणला, काय हे काय जीवन नाही, मला आता गेल्या 5-6 महिने परत आतच जावं लागणार का? मग अक्कल नव्हती का आधी लहान बाळ मारताना? साधा प्रश्न आहे ना.
ह्या घटनेमध्ये बाई तर बाहेर निघाली होती 2.5 वर्ष बघून, पण हा 16 वर्षाची लागलेली. 28 मार्चला आज जायचं होतं. त्यांनी असा मनाचा निर्णय घेतला की आज जाणं ही रोजच्या त्रासापेक्षा साले हे जीवनच नको. मला काय पाहिजे? माझी नीता पाहिजे. मग नीताचा विषय असा असता, फोन करूस तर वार तू म्हणीन तिथं येते, तू म्हणशील तसं कराय देते, काय म्हणन ती. हा हम हे ना तुम्हाला कळत नाही, हम ना सिस्टीम लेगादाळ असती ती, बऱ्याचशा प्रोफेशनल पैशावरच्या ती बोलून असतात आधी. हा ती कसला आसन कसं देणार, काय करणार, कसं करणार, किती करणार, किती वेळा करणार, किती दिवस करणार, कसं कसं करणार, ती अवघड असतं, तुम्हाला आतलं कळायचं नाही. शेत ह्यांचं एक वैशिष्ट्य होतं, ह्यांनी जरी पोर मारला असलं तरी त्यांच्या फोनला फुल रिस्पॉन्स द्यायची, कधी म्हणन तिथे चल, असा विषय. बोलावली, याच्या डोक्यात काय चाललं त्याला तिथे गेल्यानंतर दोघांनी मनसोक्त शरीर सुखाचा आनंद घेतला. मकाचं रान होतं मोठं, मका करतात, मकाचं नंतर कट करून नाही का आपण चारा बनवतो, स्टोअर करावा लागतो ते कुटी करून, त्यासाठी मका होती. घटना आहे 28 तारखेची, 28 मार्च. म्हणला आपण विचार करू, हे मला बाहेर आहात बाहेर आहात, आपण इथं काही एकत्र राहू शकत नाही, मला अजून बी 10 वर्ष आत राहावं लागन, ह्या जीवनापेक्षा आपण दोघं संगच मरू म्हणला. हा पण बुद्धिमत्ता खतरनाक हा आणि मला स्वतःला तुम्हाला यांच्या मृत्यूचं अजिबात दुःख नाही का, त्यांनी बालहत्येचं पाप केलेलं आहे आणि बालहत्येचं पाप जे जे करतील ना त्यांना सुट्टी नाही देणार नियती. म्हणलं आपण एकत्र राहू शकत नाही, जगू शकत नाही, एकत्र मरू तर शकतो. भले मोठी अर्धा लिटरची कीटकनाशकाची बाटली आणलेली, तू 2 गोट हाण मी 2 गोट हाण, त्याला काय होते म्हणला. हा एकमेकाच्या जीव संगच गेला, आपण दुसरा जन्म घेऊ, आमकं करू ते बघू. आत्महत्या करणाऱ्या माणसाला पुढे तो जितक्या वर्ष जगणार होता तितके वर्ष भूत योनीमध्ये फिरावं लागतं तुम्हाला, त्यांना ते सुद्धा नाही. आणि भूत जमीन मागत नाहीत, भूत कार पाहिजे म्हणत नाही, भूत बंगला मागत नाही, भूत काय मागतात माहिती आहे का? भूत योनीत अन्न इतकं महत्त्वाचं आहे, महत्त्वपूर्ण आहे अन्न, ध्यानात ठेवा. हा आता अन्नसुद्धा महाग झाले, त्याच्या शिजवण्याच्या प्रक्रियेमध्ये ज्याला गॅस म्हणतो ती सुद्धा महाग झाली, सगळं महाग झालं आहे. आता आहे या परिस्थितीशी सामना करायचा आणि ध्यानात ठेवा, जग असं चाललंय की जग गरीब जास्त गरीब होत चाललाय, त्याला चान्स नाही वर निघायला, श्रीमंत अजून श्रीमंत होत चाललाय. हा ती सिस्टीम तुम्ही समजून घ्या. ह्याच्यात आपण आणि आपलं कुटुंब कसं सुरक्षित राहील आणि जास्तीत जास्त आपण सरकारवर डिपेंड राहता, स्वतःवर डिपेंड राहिलं ना तरच खेळ टिकणार आहे, नाहीतर ह्याच्यावर प्रेशर वाढतो, ह्याच्यावर प्रेशर आला वाढला आत्महत्या होत्या. हा या दोघांनी विषयाची बाटली घेतली, दोघांनी पिली, खलास दोघं जागा. ती काही विषय, हातपाय खुडू खुडू, तोंडाला फेसन बिसन, शरीर बॉडीसुद्धा निळी पडली होती. एवढं सोपं नाही. काय काय पॉयझन म्हणजे कीटकनाशक अशी तीव्र येतले, गॅस पॉयझन आहेत काही.
झालं. ते गेल्यानंतर त्याच्या दुःखाचं वाटायचं आपल्याला अजिबात कारण नाही. अशा प्रकारे यांनी स्वतःला संपवलं आणि ह्या संपवण्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण हिस्सा त्यांचं जे माइंड, त्यांच्या विचार आणि नियतीचा आदेश. बालहत्येमुळं ते मेले असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळं कोण त्याला प्रेमाचं आणि ह्याचं उपमा देऊ नका. हे प्युअर एकमेकाच्या शरीराची खाज मिटवण्यासाठी एकत्र आलेले दोन मनुष्यरूपी सैतान होते आणि ते संपले. अजिबात दुःख बाळगायचं नाही. का जशी तुमचं कर्म आहे ना तशी तुम्हाला सजा 100% मिळणार आहे. रामकृष्ण हरिमाऊली.